मगाशी कुणीतरी म्हटलं जुमला, मी एक जुमला राबवलेली आहे. ती योजना मी तुम्हाला एक लाख रुपयाचं कर्ज दीड वर्षासाठी दिलं जाणार आहे. जाणार आहे. तो किती येतो? शहाण्णव हजार रुपये सरकारला खर्च करावा लागतो एका कारागिराला. या देशाच्या पंतप्रधानांनी जाहीर केलं पीएम विश्वकर्मा योजनेच्या शुभारंभाच्या वेळी की या देशातल्या तीस लाख कर्मचाऱ्यांना ही योजना आम्ही पुरवणार आहे, तीस लाख कारागिरांना लाभ त्याचा होणार आहे. आम्ही भाबडेपणाने हिशोब केला, तीस लाख लोकांना प्रत्येकी शहाण्णव हजार म्हणजे किती होतात, तर जवळपास अठ्ठावीस हजार कोटी रुपये केंद्र सरकारने ह्या योजनेसाठी द्यायला लागतात. आम्ही आरटीआय मध्ये माहिती घेतली की केंद्र सरकारने ह्या योजनेसाठी किती रुपये दिलेले आहेत. केंद्र सरकारनं अठ्ठावीस हजार कोटी रुपये या योजनेसाठी दिलेले नाहीत, फक्त अठराशे कोटी रुपये दिलेत आणि त्यापैकी चाळीस कोटी फक्त जाहिरातीसाठी वापरलेले आहेत. हा काय आहे? ही मोदीची गॅरंटी नाही, ये मोदी का जुमला है. मिळत काहीच नाही, फक्त जाहिरात मोठी मोठी केली जाते. ओबीसी बांधवांची दिशाभूल कशी केली जाते हे ओबीसीच्या ह्या योजनेवरून लक्षात येतं. या ओबीसींना गोंजारण्यासाठी, भावनिक करण्यासाठी राम मंदिरच्या त्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या वेळी बारा बलुतदारांना त्याच्या आतमध्ये सन्मान देण्यात आला असं जाहीर केलं. आणि ओबीसी साठी कोणतीही भूमिका न बजावताना ओबीसींची अशी अवस्था या देशामध्ये केलेली आहे की आता ओबीसीने मंदिराच्या बाहेर बसलं पाहिजे, मंदिराच्या आतमध्ये नाही. तिकिटावरती बारा बलुतदारांची चित्र मोदींनी काढली, प्रकाशित केली, पाच पाच रुपयाची तिकीट त्या ठिकाणी प्रसिद्ध केली, त्याच्यावरती बारा बलुतदारांची चित्र काढली. आज ओबीसी बांधव आपल्या व्यवसाय अडचणीत आल्यामुळे पाच पाच रुपयाला महाग होऊन बसलेला आहे. ही देशामधली परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती असताना ठामपणे जर आपली भूमिका कोण घेत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर घेतात, हे आता ओबीसीने ओळखलं पाहिजे. जी भारतीय जी ओबीसी महत्वाची जात न्याय जनगणना ती भूमिका फसवलं, आता हे बीजेपी आम्हाला फसवायला लागलंय. एक आकडेवारी तुम्हाला सांगतो, संस्थांच्या माध्यमातून आमची संस्थांच्या माध्यमातून आमची दिशाभूल केली आणि जात नाही इथे, तर ओबीसीला प्रतिनिधित्व दिलं जातं विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये उमेदवारी दिली जाते. ही भूमिका बाळासाहेबांनी घेतलेली आहे. जे उपकार बाबासाहेबांनी ओबीसींच्या वरती.